NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
चाळीसगाव येथून मोठी बातमी समोर आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून एका तलाठ्यासह तिघांना अटक केली आहे. एका वडिलोपार्जित शेतजमिनीवरील कालबाह्य नोंद कमी करण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना तलाठी आणि इतर दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक धुळे युनिटने रंगेहात पकडल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. चाळीसगाव तालुक्यातील पाथरजे येथील तक्रारदाराने आपल्या वडिलांच्या सातबारा उतार्यावरील कालबाह्य नोंद कमी करण्यासाठी अर्ज केला होता. या कामासाठी संशयित आरोपी तलाठी दिलशाद मोमिन यांनी रोजगार सेवक वडिलाल रोहिदास पवार यांच्यामार्फत पंचवीस हजार रुपयांची मागणी केली. या व्यवहारात दादा बाबू जाधव या तिसऱ्या व्यक्तीने तक्रारदारास पैसे देण्यास प्रोत्साहित केले. त्यानंतर तक्रारदाराने तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी या लाचेबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर चौदा व जुलै सतरा रोजी तपासणीदरम्यान संशयित आरोपींकडून लाचेची स्पष्ट मागणी झाल्याचे निष्पन्न झाले. अखेर तीस जुलै रोजी चाळीसगाव येथे सापळा रचण्यात आला. या सापळ्यात दुपारी आरोपी वडिलाल पवार यांनी तलाठी दिलशाद मोमीन यांच्या वतीने तक्रारदाराकडून पंचवीस हजार रुपये घेत असताना रंगेहाथ पकडण्यात आले. या कारवाईत तिन्ही आरोपींच्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडील तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. ही सापळा कारवाई पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे आणि अपर पोलीस अधीक्षक श्री माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक श्री सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, पोलीस हवालदार राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, पोलीस कॉन्स्टेबल रामदास बारेला, मकरंद पाटील व चालक जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली. न्यूज एनी टाइमसाठी बातमी सौजन्य गफ्फार शेख, चाळीसगाव.
NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।